हरुषा काय झालं?
भांडी बघ माझ्या पिच्चात नसत.
हे चल चला आपण आता काढलेलं आहे फार्म मधून कोथिंबीर. Let's go to put in the chicken. नमस्कार मित्रांनो, तर तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे अस्मिता ठाकूर व्लॉग्समध्ये. तर आज आम्ही चाललोय शेतावरती, असंच म्हणजे शेतावरती जेवण करायला आणि जेवायला, म्हणजे एक प्रकारची पार्टीच आहे. तर चला जाऊया आता. बघा अंडीवाली
म्हणजे हे जर मी काढलं दोन दोन
पार्टी आणि छोटीशी पिकनिक आम्ही आमच्या मामाच्या शेतावर
मामाचे, आमचे मामाचे. चला आता आपण जाऊया शेतावर. हरविशा,
नको मला
तुला कसं वाटत?
आबा कसं वाटते एवढं सामान.
चलो after long time towards farm, let's go. आणि जर तुम्ही माझी ती मागची एक व्हिडिओ बघितली नसाल मामाच्या शेतावरची, तर ती पण नक्की बघा. चला आता आपण आलोय आपल्या शेतावर. हे बघा आमचे बैल आणि ही आमची म्हैस. चलो आपण आलोय आता शेतावर.
एंट्री कुठून आहे?
आणि हा आहे आपला पोपटीचा मडका. आणि आपण इथे बनवायचं आहे. जेवण. किती भारी व्ह्यू आहे. आणि ही आपली चूल आहे ना, इथे आपण करायचं आहे आता कौल चिकन.
कौल फ्राय.
मी पहिल्यांदाच खाणार आहे कौल कौलवरचा फ्राय केलेला चिकन.
तुला जाली कशाला पाहिजे ते?
हा
तो बघूया आता कसा
जाली कशाला पाहिजे?
असं मी नाही बोललो झाली पाहिजे,
होईल ते, काय होईल. आणि इथं मस्त असे
तू धुवायला
ते मामानेच फोन केलेला पण जाळी हल्लीच नाही आमची होती ते राहिलीच ते याच्यावर.
आंब्याचे झाड आहेत
पण
आणि केलीची
तू धुवायला
त्याच्यावर दोन तीन पीसच राहतात, जास्त पीसच राहतात.
झाड आहेत.
याच्यावर पण जास्त नाही का, मध्ये साईडला थोडं.
इथे राहतील दोन तीन, इथं तीन बस.
हा तीन चार
आणि हा आपल्या फणसाचा झाड आहे. आणि ही आहे मम्मी.
अरे पण तो तेवढा होता ना, काय थोडं.
चला आपण आता पेटूया चूल.
हे दुसरी एक चूल करूया मग. हे इकडे पेटव तुम्ही.
तर सामानाचा टोपला तिथे इकडे ना सोनू हे केदार
अरे कशाला दोन किलो थांब.
पेटले, पेटल बघ आता.
हे दुसरी एक चूल पाहिजे.
विधी कुठे आहे? क्लासला गेली कुठं?
ती तिकडे गेली, ते राहुल त्यांच्यातच
ही बोलव तिला.
मी कशाला ती मेन आहे काय?
आणि कनिष कनिष राहू सांगितलं काय
नाही.
नको टाकू जाऊ तर काय टाकायचं आपल्याला.
तू जरा थांब ना बाय, तू कर इथं बसणे.
मामाची स्टाईल आहे. मामाला जास्त एक्सपिरियन्स आहे की तुला जास्त एक्सपिरियन्स आहे?
हे काढ,
नुसतीच
चिमटा करतो. आणि पली पली चमचा आणलाय, चिमटा आणलाय,
जाऊ ती बोलते काका मला बोलता ये खाऊ म्हणून
चिमचा
चिमटा
चिमटा रे. चिमटा आणि चमचा चमचा
चिमटा चिमटा.
चमचा हे चिमटा ना सांग तुम्ही
कर फोन कर, तुझ्या
चिम नाही, चिमटा पण आणलाय.
कणी आहे
फोन कर तुझा
टाकला वहिनी बोलल्या, वहिनी बोला
फोन.
ती कोथिंबीर खाते तोपर्यंत
चिमटा टाकलाय म्हणून.
नाही, धुवून दिलेले आहेत वहिनी, काय नाही याच्या.
उचलायला नाही त्या फ्रीज मधल्या आहेत.
अरे ते साफ कर, याच्यामध्ये असेल ते.
आता मी आणल्या फ्रीज मधून. फक्त खराब
चिकन कसला मस्त झालेला आहे मॅरिनेट. आणि आपला चिकन ह्याच्यामध्ये गेलेला आहे आता. कसला वाटते.
चिमटा ना येताना. हा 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 माहित आहे.
भाकऱ्या नाही आणल्या.
हे उडायला लागला काहीतरी.
हे घेऊ.
हे
कवर फुटला.
कौली तो हा फुटला, क्रॅक गेले इथे.
उडणार नाही ना?
हे जवळ
हो.
आता
बसलाय ना.
कुठे आहे दही?
विटा खपल्या.
इकडे खाली तिकडे कसं जाणं घेऊन ये.
आणि इथं आता मम्मी पेटवते दुसरी चूल.
खाली खाली तिकडे त्या बघ, त्या बघ, तिकडे कसं जा
दोन आहे ना, दोन तीन आहे.
तर चाललाय कटिंग
तिकडे देतो मी थांब.
हा दे. अरे ते नको थांबते बाई, ते आहे ते चालेल.
कोशिंबीरसाठी. काय भारी असा झालाय हे.
अरे फक्त समोरच्यालाच पाहिजे.
एकच पाहिजे आता घे.
अरे पण इथं फक्त सपोर्टलाच पाहिजे.
घे बस येईल केदार.
येऊ दे मग.
कनिष तुझं लाकडी आणजा.
तिकडे कुठं लाकडी आहे?
थंडा ना तिथंच जा ना, बूर घ्या जा
आपण आता ट्राय
हा जा
दोन
करूया
तिकडचीच करून ये जा.
जा सोनू, पाणी तिथे आहे तिकडे बघ.
चिकनचा काय कौल चिकन फ्राय.
जाऊ जाऊ.
कुठं आहे तो?
कौल आहे कौल.
तो पियो इथे खराब आहे तो.
हा
घे.
कशाला
एकच नंबर, एकच
पाणी तिथं आहे.
खायला
एक चांगला मूठ
नंबर.
का ना
भर न्या ना तिथं जा ना, हे कर हात पण धुवायला होईल तुम्हाला.
फर्स्ट टाइम खाल्ला, एकच नंबर.
कधी खालाच नव्हता.
कौल चिकन कधीच नव्हता खाल्ला मी.
म्हणून इथे यायचं असते.
मस्तच आहे.
दिसते बघ.
तिला दे.
मी राहुल त्यांच्याकडे कोण केलं पण नाही काही.
काय ग? आणि हरविशाच्या पाठी बघा तिथं मस्त अशी पोपयाच्या झाडावर पोपया आलेले आहेत.
मग तेवढं नाही तर घाला चढू ना.
तू उठ ग तिथून. गेले जाली, याच्यावरती आपण चिकन भाजणार आहोत.
त्यावरती काय चिकन बनवायचं आहे ना आपण आता.
अरे इथं कसं काय दूर इथं?
त्याचा तुझ्यावरतीच हे आहे.
तुझ्याच पाठी येते तुला, तुझ्याच पाठी येते.
हे तसं नको घेऊ तू, हे म्हणतो.
विषा वैतागून चार वेळा बसाचं डायरेक्शन बदललंय. पाठी गेलेली बसाला तिथं पण दूर आला.
आता इथं पण येईल.
हम्म. मुरुड पिकनिक नंतर तुझा जो स्वप्न होता
कसं होतं माझं काय नको स्वप्न
त्या बाजून गरम जरा जास्त बघ.
असं पल्या बिल्या मा हे करायचा, तो
कमी कर.
हा कमी कर जरा.
पूर्ण झालेला आहे. हा
मला काय माहित कोण आली.
तो म्हणलं बोल पाहुणे सगळ्यांना बोल.
कनिष घे ये.
काल आलता ना रात्री, तर कालच बोललो मी.
तो आली एक पण नाही म्हण.
मस्त शिज. मोठा मामा आणि मामी आलेले आहेत. चिकन मस्त भाजून झालेलं आहे
नको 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 बस झाला.
चिकन आहे चिकन तो.
बस होईल.
आणि हे पोरीला अजून चिकन पाहिजे.
बाबा चिंगम लागला, कोण चिंगम खाते शेतांवर?
कधीची
काय लागला?
चिंगम.
कुठं
खाल्ल्या नाही.
कुठं लागलं चिंगम?
तो चिकन धुतला, हा चिकन धुतला काय?
हो हो, धुवून बिवून आणलाय.
होय.
लिंबू द्या.
आता आपण बघणार आहोत मामा स्टाईल चिकन.
मम्मी
घरी तेच ए घरी तेच बनवतात.
मम्मी
तेल बिल टाका नाही तर बिना तेलाचा करा, पाणी वतायला.
दोन्ही दोन्ही माम्यांपेक्षा आईपेक्षा मामाच भारी चिकन बनवते.
पण मसाला किती घेऊ? तिखट आहे बस एवढं एक चमच.
नाही दोन लोक
मसाला तिखट तिखट आहे.
नाही टाका जरासं.
तो तिखट आहे म्हणून तिखट आहे ते नाही.
काका घाबरतो.
मम्मी पण काय पण करा, मी माझा खातो.
ती पावडर टाका.
हा काय पण करा, मला माझा लॉलीपॉप खाऊ दे बाबा.
गरम मसाला कुठे आहे?
लय घे मम्मीला जराशी.
हे खायचा म्हणून हे कशाला पाहिजे? हे कोण खाईल मग?
तुम्ही खाऊ काय? ते दररोज खातो आम्ही दुकानमध्ये.
स्टँड नसतं इथे लावला नसतो स्टँड.
इकडे द्या.
जोडी घालायची गरज नसते लागली.
इकडे द्या कांदी. कुठे आहे कांदी?
ए वाटणाचे डब्बे
जाऊ दे आता. हरविशा तुला काय झाला?
लावले नाही त्याला काय
अ
तसंच लगेच आलो घेऊन.
बघ शिक जरा बनवायला.
ए मला येते चिकन बनवता आणि मला बोलते मला शिक.
मग मम्मीला सांग बनव, तू सांग मम्मी बनवल चुलीवर
टाकू सगळं
कसं आहे तो?
पाठी.
आपला लसूण आलाय तो.
मज्जाच येणार आहे आज.
एका साईडचे चार होते.
बस किती दुसरं केलं.
टाकू तेल टाक.
विधी आणि मम्मी तुम्ही दोघी काय पण सगळेजण करा, आम्ही आपले खातो.
घ्या जरासं नुसती टाकलं काय नको.
बस झाला, टाकला तेल आधी.
किती टाकलाय तो दिसत पण नाही.
मसाला
ते नाही दिसत.
काय?
कशा बसून
आरवीच्या हरविशा,
मसाला कसा पाहिजे.
हरविशा आता पडली असती त्या बेडवरून आणि त्याचा ना ते बघा कसं वाकडं झालंय,
इथे चिकन टाकला तो घे पहिले.
मसाला
ते बघा कसं तुटलं
कांदा बसायला
मसाला टाक.
हरविशाच्या वजनाने.
नाही नाही.
आपला चिकन आता गेलेलं आहे याच्यामध्ये.
मी कशा बोललो घेऊन जा, पण इतकं नको, तीन चार बस झालं.
नको मला चिकन हवं.
बस बस, नाही पाहिजे आता.
नाही खा.
नाही नाही.
आणलं आईस्क्रीम माझ्या वाटतं तुम्हीच खा. आज गेली तर
अरे दीदी, चला एक पीस दे.
अरे परत लागला.
आज तो हे केला मी, तो काढला तो.
तिथं काहीतरी हे आहे, काहीतरी असं हे का?
अरे तू चप्पल घाल बोललो ना मी.
अरे पण चिंगम खायला कोण आलेलं इथं?
कोण आलाय तो पीस पडला असं तिथं काढ ना साईडला जरा उगाच गोंगाट.
हे द्या, वरती टाकून ठेवा पाणी
हरविशा तुझं काय आहे आज? आज काय खरा ना
पाणी.
एक बॉटल देतो पाण्याची.
हॅलो, अरे ऐक ना पोरा, खेळा ऐक ना पोरा.
अरे काढ ना काय.
तू पण चालला? ठीक आहे, बघते, चल बघते.
बघते बिकते नाही.
जरासा टोप उचला, यो टोप वरती करा.
जायचं नाही.
फटक्याचे हे करा.
बघू आता तुमचं ऐकतान काय.
हा, लाडकी बहिणीच
हा बघू आता.
बघूया.
ऐकतो बघूया आता.
बघू आता ऐकतात.
हो
लाडकी बहीण
हा मी काय बोलते, अं, आता मग
लाडकी बहीण योजना. आज पपी का दिन है.
आज पप्पी का दिन है.
आज पपी का दिन है.
पपी का दिन है आज.
पिकनिक आपण अशी कुठे करायची?
झाला इथं एकच नाही होत आणि इथं पिकनिकचा निघलाय.
स्पॉन्सर होशील काय तू तर काढू आता.
दादा भाई पुण्याला एक दिवस याचा गणपती आपला कुठला तो
ए केदार,
कुठला गणपती काय तो ये, तू स्पॉन्सर होशील तर आम्ही काढतो, आमच्याकडे पैसे नाही.
पुण्याचा महागणपती अं, दगडूशेठ हलवाई, अं,
स्पॉन्सर पपिताई होणार आहेत.
हा
दगडूशेठ
कधी जायचं ते ठरवा.
घ्या जरासं
हलवाई सगळ्यांनी
हा.
फडक्याशी हे करा.
ना बरोबर ना?
बारा बाराशे रुपये जमा करा आणि नेहमी नेहमीप्रमाणे आपण जी बस करतो छोटी ती बस
बारा वर्ष जमा करा त्या आधी ते. नाही.
नेहमी
घेऊन आपण सकाळी लवकर जाऊ, रात्री आपण यायचं.
जमा करा काय नाही, तू पैसे भरत असेल तर येऊ आम्ही.
नाही, सगळ्यांचे बारा बाराशे रुपये
नाही नाही, स्पॉन्सर पपिताई असतील तरच, नाही तर नाही.
नाही ना, मग मग तुम्ही मग तुम्ही तुमचा तुम्ही जा, आम्ही नाही येत.
बाराशे रुपयांतरी काय होईल?
पिकनिक ऑर्गनायझर ब कोण ब
सगळं त्यांनी फायनल करून बाराशे रुपये टाकलं.
सगळ्याही काढायची ना.
तिने रात्रभर ती झोपली नाही, ती रात्रभर झोपली नाही. तिने सगळा विचार केलेला आहे पिकनिक मध्ये काय बोलायचं
हा दादा,
काय बोलायचं इथे?
आहे ते आपण.
बघा, ठरवा तुम्ही
गाडी तुमची खर्चीने पैसे
आम्ही तिरुपतीला चाललो.
गाडी काय तुमचीच गाडी.
असते ना कमीच असते.
कोण
ए, हे आधी बघ.
अ,
तू पैसे नाही इकडे.
मामा आले.
केवढे फोन केले आणि आले
सरप्राईज दिली भाऊ.
दाखव बाई.
फायनली.
सरप्राईज दिला.
एवढे जणही फोन केले आणि पप्पा आलेले.
Welcome
Welcome Hiya.
इथून इथे नीट इथून ये. चप्पल नको काढून दिला.
कुठे गेले?
ए, खुर्ची घे इकडं.
भावी सरप्राईज दिला, फोन करतो उचललाच नाही.
कोणचेच फोन.
सगळाही फोन केलं, कोणत्याला फोन उचलला.
ते पण उचलत.
या ए बेटू इकडे ये.
ही आहे व्हेज पोपटी मामीसाठी. हा मस्त.
विधी
मी पहिल्यांदाच बघते कुकर मधली पोपटी. आपण कधी केलं नाही ना कुकर मधली. मस्त रताळे आहेत, मके आहेत, बटाटे आणि काय कोनफल कोनफल आणि शेंगा.
बसली राहू दे. तिचा पाय बघ कसं
बिचारा हिमांशू क्लास वरून आलाय आणि हे दोघ जण गेले.
झालं उन्हा पाणी मारला ग्राउंडला आणि ओरडतोय.
काय?
दुसरा
ए मगाशी बोलत होता नाही.
भाऊ बनवायचा नाही.
असा हात करून
ओय, हिमांशू एकच बोलते पण एवढ्या भारी बोलते ना, सगळ्यांना गप करते.
हे मित्र, हा मित्र सगळं
ना बरोबर ना मित्र ना?
बरोबर ना? हो मित्र.
सोनू थांब, पाण्याच्या बॉटल ने सोनू.
बघा कोथिंबीर आणायला किती गँग चाललेली आहे आणि आता फिरवलंय सगळ्यांना. चला, अरे कुठून? इथूनच ना? विधी मोबाईल पकड. हा विधी, कोथिंबीर आणायला आपण जाऊया.
नाही, दुश्मनच्या शेतात जाऊ.
मेन म्हणजे मी व्हिडिओ काढते ना म्हणून ही विधी विधी उठले. हा कोथिंबीर आणायला
मी ना ए काही पण मी आलो नाही शेतावर म्हणून मी आ-
चला. आणि चहापत्ती आहे मस्त. कुठं
नाही तर
येऊ दे तो काय. ए इथं आहे, कुठं आहे कोथिंबीर?
पुढे इथे इथं इथंच ना.
अरे मी काढते. हा कुठं आहे?
अशी उद्या होईल असं वाटत नाही, पण तो अशी काढायचं उद्या होईल.
वाव किती मस्त वाटते रे.
कशी काढी कधी नाही
साफ करायला लागल ती.
हे बस झाली.
थांब थोडीशी घेते.
मी पण घेतली.
हा तू पण घे. तुला ना तिला बोललो मी. विधी ते बारीक बारीक नको काढूस.
बारीक नाही आहे, कुठं बारीक आहे?
हे काढला हिने, हिने माटाचा काढला. होय फेक तू माहीस वर्डन माटाचा काढलेला.
लागला मला नाही माहिती कसा तुटला. वाव काय कोथिंबीर.
बस तेवढी.
हा चला आपण आता काढलेला आहे फार्म मधून कोथिंबीर. Let's go to put in the chicken. Handshake कर,
या जवळ उभी राहा.
हँडशेक करत कोर्टान कसे लग्न लावतात दोघं उभा आहे वकील.
हँडशेक.
वकील
तुम्ही दोघं जज, तू वकील बरोबर दिसत सफेद टी शर्ट काली पॅन्ट.
नाही तो मी कुठं, मी लांब आहे. मी साईन साईन करायला आलोय एकाच्या बाजूची मी.
याला काय समजलं असल?
ते पण उलटे हाईट हाईटने मार खाल्ला ग.
हसते बसली ना तेव्हाच ती हे वाकडी झाले.
मी त्याच्यात झोपायचो तिथं.
पण हरविशा बसलेली मगाशी तेव्हा ती वाकडी झाली.
नाही
माठ होता तो हिरवा माठ.
एवढ्या डिश एवढ्या कोणाला नाही माहिती आहे.
हे शेंगांची नॉनव्हेज पोपटी बनवायची आणि ही बघा आपण आताच कोथिंबीर शेतातून काढून आणलेली, आम्ही साफ करते.
हो.
आणि चिकन बघूया आपला किती शिजलेला आहे. होईल.
ते इथं इथं टाक तिला. याच्यावर. इथं बस. चटई टाक.
हा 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 मस्तच मस्तच एकदम.
तिका लेट चालवलं नाही रिटेलच्या
कुठल्या ते तुला साडेपाच आलेलं.
मस्त. भवानी कुठं आहे? कुठं बसले? ही
जा दाखव जा कुठं आहे ती.
दाखव जा भवानी कुठं आहे.
कशी करते बाबू ती दम कशी देते,
दम कशी देते?
अशी करते. डोळे डोळे कसे करते, डोळे कसे असे मोठे करायचे बारके.
असे असे कर डोले मोठे.
ती दीदी बघ काय बोलते, हिया दीदी बघ काय बोलते. चाखून बघा नाही तर मग असा गरम मसाला.
नको गरम गरम नको, काय नको आता, नको कायच नको.
यो चिकन मसाला नको.
झालं ना आता झालं का भाताला हे करा पाणी.
आपला चाललाय आता भात शिजायला.
तुला बोल ग्लासन हे ठेव. नाही आणली तर डबल ते
नाही बा, म्हणून मी ठेवली, मी पण पिलेला आहे.
आता आपली इथं चालले नॉनव्हेज पोपटी.
नैवे ते दे.
हा, rock salt, rock salt
rock
साधा मीठ आहे.
rock rock rock.
कशाला बोलतात तो जाडा मीठ असतो त्याला.
non veg Popti. हा काय नाही, हा पिंक सॉल्ट आहे, पिंक सॉल्ट आहे.
असं असं
काय पाहिजे आता?
काय बोलला?
दोन तीन नाही हो दिसले कोल्हे.
आता गेला तर लगेच नाही संपत.
हा त्याच्यात काही गरज नाही विधी केल्याच्या म्हणजे.
मस्त शेंगाना पण आता चिकनचं ते मॅरिनेशन लागल.
अच्छा राहू दे तिथंच. पाण्यातच ठेव. आता सांगितलं ठेव ते घेतील.
कारण पोला नाही तुझा.
काय बाई हे केलेत मी कितली
अशीच बनवायला पाहिजे ना कुकरमध्ये.
सगळे नको आणले
हम्म
मटण आणले तो तसाच राहू दे.
नाही थांब त्याला विचारते.
हो, ठेव त्याच्यात.
भारीच वाटते रे चिकन बघ असला.
त्या दिवशीपेक्षा जरा जास्त उशीर ठेवा. मग त्या दिवशी- आता आई कशी बरोबर झाली, दोन शिट्या पण झाल्या, परत बारीक जरा ठेवली ना मग बंद केली. नाही तिथे
अजून घेऊ दोन?
अरे घे तू, तू कशाला टेन्शन घेतोस?
नाही तू बोलतो सगळी नाही ना म्हणून विचारते तुला.
अंडी आम्ही काय नंतर खाऊ ते.
बघून घे दादा, आपण पण बनवूया.
बटाटा मसाला नाही भरलाय.
काय आहे ना तो बघतो.
हाच मसाला भरायचा ना.
मला नंतर नंतर टाकतो.
बटाटे जास्त नको टाकू. याच्यात घ्या मग त्याच्यात राहील तेवढा आता.
ये ये घे.
कशात
यो ते चांगलं दिसतंय तुझे.
थांब जरा एक मिनिट.
मी घेईल आणि
यो मोठा थोडासा आहे
नाही ना माकडा
मग हात मागतो तिला समजायला मग चुकला आता हात.
ना.
असू दे, दे दोन शेंगा फक्त. दोनच दिले असते ना.
बस आता मटर टाक. चिकन ताला काय होतं माझं?
नाही.
नाही काय मग जरा करतो पण.
चला त्या.
अरे ताटाला म्हणजे कौल फ्राय तो बघ, कौल बघ कसा कुठला तो?
पाहिजे त्याला.
मी तू मी आहे ना, तुला पाहिजे ना.
तू का त्याला गप करतास? तुझा खाऊन झालाय ना?
मी मी आहे ना, तू कशाला घाबरतो?
बरोबर आहे मग.
बरोबर आहे हिमांशू, बरोबर आहे.
तुला पाहिजे हे बघ, कोणी जास्त करा नाही बघ, हिने खाल्ला
हिचा काय?
मी आता नाही खाल्ला.
हा, तुझी वाटणी पण तिनेच खाला. तुला पाहिजे ना, तू कशाला घाबरतो? मी आहे ना इथं.
बाबाई आणि त्याने खाल्लाय नाही.
आणि ते तिघ जण.
हा, दादा.
आपण आता हे बटाट्यामध्ये हा मस्त मसाला भरूया.
तुझ्या वाटणीचा पण खाल्ला जास्त.
मगाशी दादाने भेटला ना, दादा खाऊन गेले.
काय टेस्ट लागणार आहे.
नाही खाल्ला.
नाही टाकत.
नाही विचारलं.
नाही, दादाने घेतला नाही.
ती बघ कंबर अडकली.
ग्रेव्ही मस्त आली ती मॅगी.
ग्रेव्ही बघ असली.
हा, तशी वरतून टाकायला पाहिजे.
या.
हो, मटर टाका.
टाकला म्हटलं त्यांच्या.
टाकला.
खाली टाकला. भारीच होणार आहे रे पोपटी.
आम्ही असा रस्सा त्याचा भातावर घेऊन खातो.
होय, खाला त्या दिवशी मी खरंच खाल्ला.
हा
मग
हा, राहते नाश्ता रस्सा
पोपटीचा रस्सा.
मग
राहते ना, रस्सा तो भातासोबत फोडण्याचा भातासोबत खाला.
काय काय लावला याला?
टाकला किती तो
एक मिनिट, सगळा सांगतो
हळद मसाला, दही
हा,
काय नाही.
डब्यात जर काय ठेवलं
तो
आणि तंदुरी मसाला.
नाही
पोटे मसाला पण लावला असेल ना?
नाही, पोते नाही, आपला साधा गरम मसाला
आपला साधा मसाला, गरम मसाला, हळद आणि
कलर बघ कसला आलाय त्याला.
आणि तंदुरी मसाला.
दही.
दही दही टाकले.
ऐका ऐका, रेसिपी ऐका आमच्या मामीची.
झाला बाहुबली दही नाही राहते.
लिंबू चालते पिल्लेला दही टाकले तरी? आम्ही नाही हे करत मग, लिंबू पिल्ला काही दही नाही लावत मग.
टाकायचा थोडासा.
नाही एवढा एवढा आंबट आपला दही काय फ्रेश असतं ना, एवढं तो आंबटवाला असला मग नाही.
हा, तो पॅकिंगचा असं नाही ना आपला याचा.
काय वाटते.
तो उलट नसते दही आंबट पॅकिंग वाला.
हा, आम्ही मग हे नाही, दही नाही टाकत मग लिंबू पिल्ला काय.
परत याच्यावर आता अंडी गेली.
अशी अंडी फोडा, मग त्याच्यात मीठ जाईल. एक एक ओ,
मग मसाला कसा देईल भाऊ?
जाऊ का?
असा सुरीची कापा.
टोचा मारा एक एक असं त्याला.
हो बरोबर, तुम्ही टेन्शन घेऊ नका.
नाही, ताईनं कापायला सांगा जरासा.
चिमणीचा टोचा मारा असा एक एक सुरीचा.
बस.
राहू दे, मीच ठेवला जसा.
भाऊ शिट्टी नाही होते मग अटकल पाला वरती मध्ये बोल.
पाला नाही ना टाकला पोपटीचा मेन?
वरती
पाला नाही टाकत त्याच्यात, सरपते.
या या पाला नाही टाकला.
असं आहे काय?
हाय.
वरती टाकायचा हा बघ.
हा, त्याचा फ्लेवर पूर्ण असा. हा आहे मामेड्ड्याचा पाला, जो पोपटीचा मेन इन्ग्रेडियंट आहे.
मामेटा का भामेटा? मग ते मामेटा बोल.
आम्ही मामेड्डा बोलतो, आवेड्यातली भाषा.
भ भ नाही, भामोटाच बोल, भामोटाचा पाला.
चुकीचा बोलतोस.
भामोट्याचा
हम्म.
हो, मीठ नाही टाकला
भामोटा.
हेम नाही.
मध्येतल्या शेंगांना.
या.
मीठ नाही टाकलं.
काय
बरोबर मारायला लागेल, मधीतल्या शेंगांना मीठ नाही टाकलं.
भ भ
भामेड्डा?
अरे वर्षी टाक रमी.
आता माग मध्ये टाकलास ना खाली.
मधीतल्याला खाली टाकलं, मधीतल्याला नाही टाकलं.
आज समजला भामेट्टा असते ते.
वर्षी टाक म्हणजे मग आतमध्ये जाईल.
भामेट्टा काय असते?
जास्त नको टाकू,
तिकडे हा
काय भामेड्डा?
भामोटाचा पाला. भामेटा भामेटा भामट्या सगळा टाक.
अरे
डबल टा ना, एकच ट.
भामेट्ट
एकच ट. एकच ट. भामेटा.
भामेटा भामेटा.
आता टाकू नको ये.
आता पोपटीचा कुकर रेडी झालेला आहे आणि तो जाणार आहे. कुकर चाललाय आता आपल्या मुरुडच्या नाही काशीच्या मॅगीवाल्या
टाइम बघा हा.
तरी टाक टाइम बघ.
गॅसवर.
बीचवर मॅगी
साडे दीड वाजले.
बघा आपला जेवण, हा आपला भात मस्त रेडी झालेला आहे.
आम्हाला वाटलं तिथं खाऊ का एमबीआला आणला का मगाशी?
हा आहे मटन आणि हा आहे चिकन. आणि आता आपण मस्त इथं असे बसूया.
हे बुद्या तोंडाशी काय निघालतो ना.
आणि या भाकऱ्या
नाही, तो कुठं
काय बोलले बाबा? दुसरी आहे का अजून?
आपण बसलोय जेवायला.
काय खातस? आणि काय काय दिलाय? टोमॅटो. टोमॅटो आणि मटन.
जाऊन उठलेली आहेत पण तरीही अजून बसलेली आहे जेवायला.
अरे याला मांस आहे, तो काढून काढून खाते, वेस्ट नको जायला.
सगळ्यांच्या याला मांस होता.
अरे माझा एवढा मोठा होता.
आणि आणि आता परत कौल फ्राय.
फरमाईश
माझी
तुझी नाही, हिमांशूची.
हा नवीन आलेला आहे.
नाही अजून आली मी संपला.
नाही, तू पार्सल आलं तर आलीच ठेवलेला पार्सल आला वगैरे
सोनू मागासपासून आणायची ना.
मी आमची
हरवीच्या ताईंचा या चौथा भात आणि चार भाकऱ्या खाल्लेल्या आहेत. बघा,
बाबा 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 बाबा.
माझ्यासाठी काय ठेवलं की नाही?
वाव,
शी नाही. मसाला चिकन आहे त्या दिवशी कमी झाला.
भारी होणार आहे, भारी लागणार आहे.
तो बोलला डॉक्टर अलर्जी बिलर्जी काय ना.
काय नाही, भांडी बदलाची.
हरविशा कशी झाली पोपटी?
एक नंबर.
लग्न ठरलं सांगायला लागलं त्याच्याकडनं ब्लॉग असं लपून ठेवायला लागतील माझे. लग्नच नाही करायचं कोण.
लग
घाबरल सासूचं पहिले घाबरल.
टास्क आहे तुम्हाला मग, टास्क आहे तुम्हाला लग्न ठरवायचा.
तुझा मोबाईल लपवायला लागेल आधी.
मोबाईल नाही, माझा अकाउंट त्यांच्यापासून ब्लॉक करायला लागल.
अकाउंट ब्लॉक करायला लागेल तुझा.
सासू सासू तर घाबरल मला जेवायच्या आधी.
बोलेल
ये ही झाली फक्त ही ती आणि तीन कुकर.
काय झालेली आहे आपली कुकर मधली पोपटी, एकच नंबर.
तिथला एक होता कुकर काहीतरी दोन अडीच पर्यंत.
काय पाहिजे?
माझी काढली.
काय पाहिजे तुला? अंडा पाहिजे? तुझं बदला पाहिजे.
डिश मागायला गेलाय तो.
भांडी तुम्हाला राखाडीची भांडी घासतोय आम्ही, जुनी पद्धत.
बस खाली नाही खा.
कशी जाशील बा, अशी अशी बा जाशील ना अशी. हा चालेल, हा तशी ती आता असते.
बाबा इथं भाजी काढायला बसलेत आणि आई पण बसले. मस्त मुला काढायचा पण एक्सपिरियन्स घेऊया आपण. छोटी असताना काढलेला तो आज काढते परत आफ्टर टू मेनी इयर्स. मज्जा येते पण.
After two many years, more than you beating and teaching.
काढला मी तिकडनं कौलावर तर परत भाजीच करत होते सांगा. एक बाबाने जुना काढला द्यायला.
अरे माझा ना असा फोटो पण काढ. आणि ही बघा सगळी आता जागेवरून जेवल्यापासून हल्लीच नाही. म्हणजे ही स्पेशली म्हैस आपली.
जर मला स्थळ नाही आला लग्नासाठी
मग
मग बघा.
चला आता आपला असा पिकनिक स्पॉट संपलेला आहे.
खतम.
आणि ती बघा.
ती बघ, ती बघ, या गेली.
चला बैलानो, बाय बाय. तुमच्या पार्टनरला पण आम्ही घेऊन चाललोय. ती बघा पार्टनर तुमची. तर चलो let's go home back.
ते बघ, ते बघ.
आणि माझ्या पाठी तुम्ही लाईन बघूच शकता.
नाही, पुढे एक लाईन. अरे चला व्हिडिओ मध्ये.
ए आत्याला घे ग, आत्या बोलते मी येणारच नाही बोलते, लगेच बोलते.
हरुषा काय झालं?
भांडी बघ माझ्या पिच्छात सोड.
घासण्यावरून आता डोक्यावर आली भांडी. तर असा आपला हा आजची पार्टी झालेली आहे. तर हा व्लॉग मी इथेच एंड करते. जर तुम्हाला हा व्लॉग आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तोपर्यंत स्टे ट्यून आणि बाय बाय.